ना हात भाजायचं टेन्शन ना पाक बनवायचं टेन्शन, अगदी झटपट ५ मिनिटामध्ये तयार होतो हा लाडू तिळगुळाचा. आणि हातही भाजायचं टेन्शन नाही आहे. अगदी ज्यांना वेळ नसतो तेही अगदी पटकन बनवू शकतात असे हे लाडू आहेत. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला जेवढे लाडू बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 वाटी तिळाला अर्धी वाटी शेंगदाणे याप्रमाणे. आता हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे अगदी लालसर होईपर्यंत. याची सालं जर तुम्हाला काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, मी साल वापरलेत. 1 वाटी तीळ. आता कढई भरपूर गरम आहे त्याच्यामुळं तीळ भाजायला जास्त वेळ नाही लागत, एक 5 मिनिटामध्ये भाजून होतात. तीळ जास्त भाजले तर लाडू कडू होतात. हे पहा, थोडेसे हलके उडायला लागले तर गॅस बंद करा, शक्यतो मीडियम गॅसवरतीच भाजा. हे पहा, तीळ भाजून झालेत. आता थोडेसे थंड करून घ्या. मिक्सरला तीळ आणि शेंगदाणे वाटून घ्यायचे, हे एकत्रच वाटून घेऊया. त्यात थोडीशी विलायची, विलायची आवडत असेल तर नक्की टाका, याने छान स्वाद येतो. हे पहा, बारीक झाले शेंगदाणे आणि तीळ छान मिक्स झालेत. आता याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ 1 वाटी घेतला आहे, 1.5 वाटी सारणासाठी 1 वाटी गूळ, याच्यात अर्धी वाटी आणि नंतर राहिलेल्या मिश्रणामध्ये परत अर्धी वाटी टाकून वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी मऊसूद होतो. ज्यांना चावता येत नाहीत लाडू कडक होतात त्यांच्यासाठीही अगदी हे लाडू छान आहेत. आता संपूर्ण मिक्सरला वाटून घेतलं आहे. आपण आता लाडू वळून घेऊया. हलक्या हाताने लाडू वळून घ्यायचे. 1 वाटीभर तिळामध्ये भरपूर लाडू बनतात. हे बघा, आपला मऊसूद असा लाडू तयार आहे. आता एका वाटीमध्ये मी तीळ घेतले. हा लाडू असाही वापरू शकता किंवा छान दिसण्यासाठी थोडेसे वरतून तीळ लावून घ्या, म्हणजे दिसायलाही छान दिसतील आणि खायलाही टेस्टी लागतील. वरतून तीळ लावायचे असतील तर ते भाजून घ्या, म्हणजे कच्चे लागणार नाही. हे पहा, या प्रकारे सुंदर दिसतोय असा लाडू. अशाच अनेक recipe साठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले लाडू तयार आहेत. Thank you.